आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी प्रज्ञा. तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. विठुरायाच्या भेटीसाठी निघालेल्या संतांच्या पालख्या पंढरपूर जवळ पोहोचल्यात. टाळ मृदुंगाचा निनाद, ज्ञानबा तुकारामांच्या जयघोषानं सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. अशा भारावलेल्या वातावरणात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं दुसरं गोल रिंगण काल सोलापूर जिल्ह्यातील खुडूस परिसरात पार पडले. रिंगण सोहळ्यानंतर मानाच्या दिंड्या पाऊल अन उड्या खेळण्यासाठी रिंगणामध्ये दाखल झाल्यात. ज्ञानबा तुकारामांच्या निनादात पाऊलांचा खेळ पाहण्यासाठी वारकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. गडचिरोली जिल्ह्याला वेगानं स्टील हब म्हणून विकसित करण्यासाठी तसेच औद्योगिक गौण खनिजांच्या व्यवस्थापनासाठी गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण स्थापन करण्याचे विधेयक बुधवारी विधानसभेत मांडण्यात आले. ते चर्चेनंतर मंजूर करण्यात आलं असून या स्टील हबच्या माध्यमातून 1000 कोटींची गुंतवणूक आणि मोठ्या प्रमाणात रोजगार संधी निर्माण होणार आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात महिला जन सुनावणी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाकडे प्राप्त झालेल्या तक्रारींचं जलद आणि प्रभावी निराकरण करण्यासाठी महिला जनसुनावणीचं आयोजन करण्यात येत असून प्रशासनाच्या माध्यमातून पीडित महिलांना न्याय मिळवून देत त्यांना सहाय्य करण्यात येत आहे. महिलांच्या तक्रारीची प्रशासन गांभीर्याने दखल घेत असून तक्रारी मार्गी लावण्याकरता पारदर्शकपणे काम होत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. राज्यात अंमली पदार्थांची तस्करी वाढली असून मागील 5 वर्षात जवळपास 5,250 किलो अंमली पदार्थ आणि कच्चा माल जप्त करण्यात आलाय. अंमली पदार्थांचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन तस्करी करणाऱ्यांना मकोका लावणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत केली आहे. तसेच या अधिवेशनात कायद्यात सुधारणा करणारे विधेयक मांडले जाईल अशी माहिती त्यांनी विधान परिषदेत दिली आहे. वंचित घटकांसाठी काम करणाऱ्या केअर फॉर you ही सामाजिक संस्था आणि शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत हंट फॉर द सिक्रेट सुपरस्टार स्पर्धा अहिल्यानगरमध्ये घेण्यात आली आहे. राज्यातील अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी ही स्पर्धा घेण्यात आली असून या राज्यस्तरीय स्पर्धेच्या उपांत्य फेरीचं आयोजन हुंडेकरी लॉन येथे झालंय. स्पर्धेसाठी राज्यातील 41 विविध संस्थांमधील 240 वंचित विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. गायन, चित्रकला, क्राफ्ट आणि सामान्य ज्ञान या 4 विभागात अत्यंत चुरशीच्या स्पर्धा झाल्या.
प्रेरणापथ उपक्रमाअंतर्गत जन्मठेप भोगून बाहेर आलेल्या दोन कैद्यांना पुण्यातील भोई प्रतिष्ठान आणि आदर्श मित्र मंडळानं नवं जीवन दिलंय. या दोघांना भेळ आणि पाणीपुरीचा स्टॉल सुरू करण्याची संधी देण्यात आली आहे. कारागृहात असताना चांगल्या वर्तणुकीमुळे अधिकाऱ्यांशी त्यांचे सुसंवाद होते. मात्र शिक्षा संपल्यानंतर कुटुंबाची वाताहत, नातेवाईकांकडून मिळणारी उदासीनता आणि मदतीचा अभाव यामुळे त्यांच्या मनात आत्महत्येचा विचार येऊ लागले होते. अशा परिस्थितीत पुणेकरांनी त्यांना मदतीचा हात दिला. बुधवारी अमृता फडणवीस यांच्या दिव्यज फाउंडेशनने 15 शाळांमधील विशेष विद्यार्थ्यांसाठी सितारे जमीन पर या चित्रपटाचं स्क्रीनिंग आयोजित केलं होतं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमिर खान उपस्थित होते. चित्रपटाची स्क्रीनिंग झाल्यानंतर आमिर खान आणि अमृता फडणवीस यांनी मुलांशी आणि शिक्षकांशी संवाद साधलाय. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवणं असल्याचं सांगण्यात आलं. 2036च्या ऑलिंपिक खेळांचं आयोजन करण्यासाठी भारतानं आंतरराष्ट्रीय ऑलिंपिक समितीकडे अहमदाबादचे नाव प्रस्थापित केले. स्वित्झर्लंडमधील लॉसाने येथे झालेल्या बैठकीत केंद्रीय क्रीडा मंत्रालय, गुजरात सरकार आणि भारतीय ऑलिंपिक समितीचे अध्यक्ष PT Usha यांच्यासह भारतीय शिष्टमंडळानं IOC समोर आपली बाजू मांडली आहे. 2036च्या ऑलिंपिक यजमानपदाच्या शर्यतीत भारतासोबतच सौदी अरेबिया, इंडोनेशिया, तुर्की आणि चिली सारखे देशही शर्यतीत आहेत. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.